दिनांक 2 जुलै रोजी शिवसेना शिंदेगट पक्षाची सदस्य नोंदणी सुरू करणे, आपापल्या विभागात मतदारांची नोंदणी करून मतदार याद्या दुरुस्त करणे तसेच शिवदूतांच्या नेमणुका करणे याला प्राधान्य देण्याबाबत मार्गदर्शन करत एकनाथजी शिंदे यांनी आदेश केले होते. शिवसेना शिंदेगट एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांनी चणेरा विभागात प्राथमिक सदस्य नोंदणीची सुरुवात दिनांक 2 जुलै रोजी केली. प्रत्येक गावातील शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून प्रत्येक गावातील किमान 15 नोंदणी फॉर्म भरण्यात यावे असे मार्गदर्शन ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांनी केले. रोहा तालुक्यातील सर्व सदस्य आणि पदाधिकारी सज्ज असून संपूर्ण रोहा तालुक्यातून कमीत कमी 5000 सदस्यांची नोंदणी निश्चितच पूर्ण होईल असे ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांनी सांगितले.
जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षाचा प्राथमिक सदस्य नोंदणी पंधरवडा जो चालू आहे, त्या पंधरवड्याचा शुभमुहूर्त आज चणेरा येथील कार्यालयात माननीय पक्षप्रमुख आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने, तसेच रायगडचे तिन्ही वाघ तिन्ही दमदार आमदार आमचे भरतशेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, तसेच महेंद्र थोरवे असतील यांच्या आदेशाने या मतदारसंघाचे आमचे दमदार आमदार महेंद्र दळवी यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज चणेरा विभागात प्राथमिक सदस्य नोंदणीचा जी काही सुरुवात आहे त्यामुळे आज या चणेऱ्यातून चालू केलेली आहे. प्रत्येक गावामधील प्रत्येक बूथवरती प्रत्येक गावातून 15 सदस्य नोंदणीचे फॉर्म आज प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यांनी घेतलेले आहे, पदाधिकाऱ्यांनी घेतलेले आहेत आणि याची फॉर्म भरून आपलं सदस्य नोंदणीचा जो काय साहेबांनी ठेवलेला जो काय इष्टांक आहे तो पूर्ण करण्यासाठी प्रत्येक गावातील शिवसैनिक पूर्णपणे सज्ज झालेला आहे आणि सदस्य नोंदणीसाठी प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. आणि या उत्साहाच्या भरात रोहा तालुक्यातून या नजीकच्या काळात 10 दिवसामध्ये जवळजवळ 5000 सदस्य नोंदणीचा एक इष्टांक आम्ही ठेवलेला आहे आणि तो सर्वांच्या मदतीने या निश्चित पूर्ण होईल याला मी तालुका प्रमुख म्हणून सगळ्यांच्या सांगतोय. आणि निश्चित दिलेला जो आश्वासन आहे की 5000चा इष्टांक आम्ही घेतलेला आहे आणि ते अल्पावधीत आम्ही पूर्ण करणार.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.